थोडीशी गोड, थोडीशी तिखट, साधी पण भारी. पाच मिनिटात तयार होणारी झटपट केळीची koshimbir. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करूया एकदम सोपी, झटपट आणि टेस्टी डिश kelichi koshimbir. घरच्या जेवणात koshimbir असली की कसं जेवणाचं ताट एकदम सुंदर दिसते. सर्वात आधी पिकलेली केळी घेऊया. जास्त पिकलेली नको आणि जास्त कच्ची पण नको, अशी मीडियम पिकलेली चालेल. kelichi koshimbir ही फक्त चविष्ट डिश नाही तर हेल्दी पण आहे. ही koshimbir खाल्ल्यामुळे शरीराला झटपट ऊर्जा मिळते, पचन सुधारतं आणि उन्हाळ्यात छान थंडावा मिळतो. हाडं मजबूत होतात आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. दिवसभर काम करून दमल्यावर किंवा शाळेतून आलेल्या मुलांना ही koshimbir दिली तर थकवा कमी होतो आणि शरीराला ताजेपणा मिळतो. नंतर ती सोलून त्याचे असे बारीक बारीक काप करूया आणि एका भांड्यात काढून ठेवूया. आता एक ते दोन मिरच्या चिरून घ्यायच्या आणि थोडी कोथिंबीर पण चिरून घ्यायची. दुसऱ्या भांड्यात साईचं गोडसर दही घ्यायचं, नाहीतर मग तुम्ही तुमच्याकडे जे दही अवेलेबल असेल ते घ्या. ते छान फेटून मऊ करून घ्यायचं. फेटून झालं की त्यात मीठ, साखर सगळं घालून परत मिक्स करून घ्यायचं. फेटलेलं दही आणि केळीचे काप मिक्स करून घ्यायचे. त्यात तीन ते चार चमचे ओलं खोबरं घालायचं. ओलं खोबरं हे मेन इन्ग्रेडियंट आहे. थोडं तिखटपणा यावा म्हणून हिरवी मिरची आणि ताजेपणा येण्यासाठी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. हे सगळं एकत्र छान मिक्स करून घ्यायचे. केळी दह्यात मुरायला लागतात आणि खोबरं त्यातलं मऊसर टेक्स्चर देतं. ही koshimbir तुम्ही जेवणात, भाजीसोबत किंवा अगदी उपवासाच्या दिवशी पण करू शकता आणि खाऊ शकता. गोडसर, थंडसर आणि मऊसर, खाणाऱ्यांच्या चेहऱ्यावर आपोआप हास्य आणणारी kelichi koshimbir. ही koshimbir साध्या जेवणाला पण एकदम टेस्टी बनवते. तुम्ही पण ही koshimbir करून बघा आणि तुमच्या ताटात थोडासा गोडवा वाढवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही घरी kelichi koshimbir कशी करता. असेच छोटे, झटपट, साधे रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.